काय रे दोस्तार, आलास? आलास तर बेसच हवास. तर काय सांगू मित्रांनो, आज दिवसभर व्हिडिओ बनवायला पण मला जाम कंटाळा आला होता. जस्ट एवढेच झोपून उठलोय. तर पाऊस जाम होता आणि आता एवढेच ऊन पडलाय. तर आता हे बघा, आमचा यांचा आवाज ऐकून उठलोय मी. हे कशासाठी आलाय? भंडवाया मागायला. तर चला, एक गाणं सांगा, गाणं सांगा लवकर, चला.
अंगठी घडवली घडवली कोणाच्या बोटाची, अंगठी घडवली घडवली कोणाच्या बोटाची, अंगठी घडवली घडवली कोणाच्या बोटातली, अंगठी घडवली घडवली कोणाच्या बोटातली, अंगठी घडवली घडवली कृष्णाच्या बोटातली, अंगठी घडवली घडवली कृष्णाच्या बोटातली, कृष्णाच्या गवली.
झाला एवढाच? हा, त्याचे तुम्हाला काय दिला का नाही? हा, दाना दिला मम्मी, धरा, चला. बा, दाखव, दाखवा बरं किती साचवलंय. बापरे, हे तर बरंच साचवलंय तुम्ही, मज्जाच आहे तुमची. चालल्या का आता? नव, आता चालल्या तर मजा ना, तुम्हाला कोण थांबवत हा? मित्रांनो, बघून घ्या, गेल्या आता भंडवाया सगळ्या. मित्रांनो, मी जसे की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, कशामुळे म्हणजे ना, जेव्हा आपल्याकडे देवी बसते ना 9 दिवसाची, तेव्हा, हा, म्हणजे देवी बसते ना, तर आमच्याकडे घट बसतात असं बोलतात. तर तेव्हा हे घरोघरी मागायला जातात. यांचा झाला, देवी बुडल्यानंतर पोरांचा चालू होणार. पोरांचा येईल तेव्हा पोरांचा पण तुम्हाला दाखवतो आहे मित्रांनो. काय रे नालायका, इकडे पाय ना, इकडे पाय ना, दम असेल तर आता. आता कशा फिरून राहिला? ये बघा मित्रांनो, अशोक मांगटे, आपला मित्र आहे अशोक मांगटे. पहिला ब्लॉग बनवत होता. तर मित्रांनो, बघू, आताच चालू केलं आपण, अजून काय करायचं. आम्ही सगळेजण झोपेल होतो, काय मम्मी पण झोपेल होती. बाई, कधी आले तू? सकाळी चाले. काय सांगू मित्रांनो, आताच उठलो, दिवसभर झोपून झोपून. मग पाऊस पडत होता ना, तर मूडच नव्हता कुठं काय जायला. आता ऊन पडलं, जरा बरं वाटलं म्हणून बाहेर निघलो मित्रांनो. काय आता? कुठं?
दुकानावर जायचं का नाही आपले?
काय करायचं पाय ना, पावसाने काय चांगलं तर.
चल.
ठीक आहे, चला मग आता काय बघू ना, बघतो जरा विचार करतो दुकानावर जायचं आहे का नाही आता. ओके, तर बघत राहा तुम्ही पण मित्रांनो. अरे बघा, आज ना परत चहा प्यायचा मूड झालाय. तरी बघा, आता दूध पिशवी आणायला पाठवतो मी. तर चंद्रे जा, आपला पण दुकान आहे, पण आपला कसा दुकान जरा लहान आहे ना, आपल्या याच्यात दूध पिशवी भेटत नाही. मोठा दुकान तिकडे आहे, आता मोठ्या दुकानात पाठवू. हे घे, काय आणशील? आ? एक दूध पिशवी आणायची आणि 10 रुपयाचा अद्रक आणायचा. हा, चल धावत पळ, जा लवकर. तर मित्रांनो, आता आपण मस्त चहा बनवणार आहेत. व्हिडिओ तुम्ही पण कंटिन्यू बघत राहा. ओके गाईज, हे बघा, आपली बैला पण आली फायनली. आता मम्मी आणि पप्पा बी लागले बैला बांधायला.
अशी आपली बैल आहे. आणि हे बघा, असं आपल्या घराच्या बाहेरचं लोकेशन आहे. आता ना आपण ना चहामध्ये ना लिंबाची पानं टाकणार आहेत, कडू लिंबाची. अद्रक पण नाही, गवती चहा पण नाही. असं आहे गावाकडचं सीन. काय सांगू, काहीच नाही भेटत टायमावर. तर मम्मी गेलंय बघा, मम्मी पुढे गेलंय. आता आपण मागून जाऊ. आमचा वाडा पण खतरनाक आहे, गवत जाम आहे आमच्या वाड्यात. ते बघा कसा. बघू बरं आपण भेटतो का नाही आता. कुठं? बापरे. तर हे बघा मित्रांनो, आधी ना हे इथं इकडं लिंबाची झाडं होती, पण आता डायरेक्ट ते तिकडं कुठं मम्मी सांगत तिच्या मागं जातो. आईला पडवाल बिडवाल इकडं. बाबा बाबा, ओ my God, भेटला बघा. हे बघा आपला घर मस्तपैकी. आता हे बघा झाला सगळा साफ. जास्तच जरा घे, मग चहा जरा भारी लागेल ना. मला तर सापडता पण नाही माहीत काय. हे बघा मित्रांनो, हे आहेत लिंबाची पानं. आता हे आपण टाकणार आहेत आपल्या चहामध्ये. आता इकडून आपण शॉर्टकट मारू जरा. तिकडून आलो आपण, पण आता जाऊ इकडून. हे बघा कशी आहेत लिंबाची पानं. आता हे आपण टाकणार चहामध्ये गाईज. आता हे मस्त कडू लिंबाची पानं आहेत ना. असा गवती चहा लागतो ना, असा कडू लिंबाची पानं पण तुम्ही कधीतरी चहा टाकून बघा, मस्त लागत आहेत. तर आपण चहा आता धुवून टाकू. काय रे, कडू लिंबाची पानं आपण धुवून टाकू. इथे पाणी पण आहे बादलीत. लिंबाची काही पानं, सॉरी सॉरी मित्रांनो, कडू लिंबाची पानं नाही, लिंबाची पानं आहे. बघा किती घाण होते त्याच्यात. हा का, सॉरी गाईज, सॉरी, आपल्याला एवढा माहीत नव्हता. लिंबाचे पानं आहेत. हे बघा, फायनली आपण आता धुवून घेतली पानं आणि आता आपण चहा टाकून देऊ. मी पण संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी तयार. आता तिचा पण स्वयंपाक करायला ती पण बिझी, तिचा पण एक बाजून स्वयंपाक चालू आहे. पण मग आता कसा, हे बघा पूर्ण दुधाचा बर्फ होता ना, पानं आता देतो टाकून, परत त्रास नको. बर्फ पण वितळायची, आपण जरा वाट बघू. बर्फ वितळव आणि मस्तपैकी चहा बनवू आणि सगळ्यांना घरच्यांना प्यायला देऊ. ओके, तर हे बघा मित्रांनो ना, मी आज चिकन बनवणार आहे. तुम्हाला असं वाटतं म्हणजे नवरात्री आहे तरी चिकन खात होतो. एक गोष्ट सांगतो मी ना, मग वाईट नका वाटू हा काय, म्हणजे काही आता भक्त राहतात बरोबर का नाही, तर त्यांच्यासाठी पहिलाच सॉरी मागतो मी. मी देवाबिवांना मानत नाही मित्रांनो, आपली मेहनतीवरच आपण भरोसा ठेवतो. जेवढी मेहनत तेवढा आपल्याला फळ भेटत आहे. बघा चिकन पण धुवून ठेवलं आहे. एवढी पब्लिक आहे, किती पब्लिक आहे सगळ्या, एवढ्या सगळ्यांना जेवायचं आहे ना आज. तर मित्रांनो हे बघा अरुणाला टांगलाय काय ते आता मी काय करत होतो? ती सांगते आज भाजी मी बनवायची सतत. चालेल म्हणा, ठीक आहे. तर दिलाय कांदा वगैरे कापून. आणि काय सांगू, वाटण वगैरे काहीच नाही आपल्या गावाकडं, माहीत ना, टायमावर काहीच भेटत नाही यार. तर फक्त साधा कांदा कापलाय, कोथिंबीर, मीठ, मिरची टाकून, अद्रक पेस्ट आहे ती टाकून आणि बनवतो चिकन. बघू बरं कसा होतो कसा नाही. ठीक आहे, तर आपण मॅडमला पाठवलेला, दे ना आता. अरे पळू नको, मसाला दे. <laughs> हे बघा, चिकन मसाला पण आपण आणलेला आहे. तर ठीक आहे गाईज, कंटिन्यू बघत राहा तुम्ही, आता कसं बनवतो तुम्ही. ओके, हे बघा, तर आता सगळ्यात पहिला आपण टाकणार आहे कांदा. जेवढा होता तेवढा टाकून देऊ आपण कांदा. आता मी घेणार आहे थोडा वेळ सध्या भाजून. कांदा भाजून झाला का मग लगेच आपण परत टाकू काय टाकायचं ते सांगतो मी तुम्हाला तसं लवकरच. कांदा आपण भाजून घेऊ तोपर्यंत. कर ना बंद. तर हे बघा, सगळ्यात पहिला मी टाकून घेणार आता मिरची. तुम्ही कशी भाजी बनवता तुमच्या पद्धतीने, आपल्याला माहीत नाही, पण मी तर अशी भाजी बनवतो. हे बघा, आता मी मिरची टाकून घेतो. हां, तर मित्रांनो, हे बघा, आपण मिरची टाकली. आता आपण टाकूया हळद थोडीशी. काय सांगू यार, आता अरुणाच्या मैत्रिणी सांगतील म्हणजे अरुणाला जाम भारी नवरा भेटलाय. चला, हळद टाकली. आता काय टाकू? चिकन मसाला टाकू. चला, आता एक पडला तिकडा. खरी गोष्ट सांगतो तुम्हाला, मी खोटं नाही सांगत. मी जेव्हा लहान होतो ना, तिथून मी स्वयंपाक बनवतो. मला तिथून स्वयंपाक म्हणजे कधी कधी आम्हाला मुलगी, आम्हाला बहिणीच नव्हती ना, तर आमची मम्मी पप्पा कामावर जात होते, तर तिथून मी मग स्वयंपाक बनवायला शिकलो. मग आमचे मम्मी पप्पांना कामावर यायला लेट व्हायचा ना, मग त्यांच्यासाठी रोज मी स्वयंपाक बनवून ठेवत होतो. तेवढ्यात मी लहान होतो मित्रांनो एकदम. आता मोठा झालो, आता नाही कधी स्वयंपाक बनवत, पण कधी एमर्जन्सीला, पण कधी कधी जर कामावर गेलो ना कामावर, तेव्हा तेव्हा बनवतो. आता मी घेऊ तर टाकून घेतोय. बघा, अद्रक पेस्ट टाकतो आता. तुटत नाही, सॉरी, दाताने तोडतो. काही नाही, आमच्याच घरची खाणार आहेत. पण दुकानावर मी असं नाही करत, दुकानावर कैचीने कापून घेतो, कारण तर खूप कस्टमर असतात ना. काही गोष्टी मग हातानेच. तर आता आपल्या राहिलाय काय? मीठ. चवीनुसार आता मीठ घेतो टाकून. मसाला वगैरे थोडासा कोथिंबीर टाकून देऊ त्याच्यात आता आपण. गावठी भाजी हा, एकदा बघून घ्या ग्रेव्ही कशी तयार झाली हे बघा. काहीच नाही टाकलं, तुमच्या समोर काय काय टाकलं ते बघितलं ना, तरी ग्रेव्ही बघा किती सुंदर झालंय.
तर हे बघा मित्रांनो, आता बघून घ्या तुम्ही ग्रेव्ही कशी तयार झालेली आहे. तर कॅमेरामॅन कृपया करून इथं जरा दाखवावे. हे बघा, ग्रेव्ही कशी आपण तयार करून घेतली. आता मित्रांनो, ग्रेव्ही तयार झाली, बरोबर. आता हे जे चिकन आहे ना, हे चिकन आपण आता त्याच्यात टाकणार आहेत. तर हे बघा, आता आपण चिकन आहे ना, ते चिकन आता याच्यात टाकून घेऊ मस्तपैकी. बघू, आज देतो घरच्यांना चिकन बनवून. बरं, चांगलं आहे का कसं आहे बघू आपण. आता चिकन झाल्यावरच समजणार आहे मित्रांनो, बरोबर का नाही? चला, आता आपण पलटून वगैरे घेऊ, मस्त मिक्स करून घेऊ.
पकड घे, पकड, पकड.
थांबा जरा, हां, पकड घेऊ देस ताव. अरे, आपल्याला भुजिंग तळायची सवय आहे ना, मग काय नाही. बघा, फटाफट कसा आपण करतो, बघितला ना? मस्तपैकी मिक्स झालेलं आहे आता चिकन. हे बघा, अशा प्रकारे आपण चिकन बनवतो. जर तुम्ही कधी आले तर तुम्हाला जर आपल्या हातचं चिकन खायचं असेल तर तुम्ही नक्की सांगा, आपण बनवायला तयार आहेत. आईला त्या पडला इकडून एक खाडूक. कोई बात नाही मित्रांनो. तर हे बघा, कशा प्रकारे चिकन झालेलं आहे फुल पूर्ण. आता तर असा कोणी टाकत नाही, पण आपली एक स्टाईल म्हणून, एक रेसिपी म्हणून. हा, त्याच्या लाईटच गेली यार, काय सांगायचं रे, टायमावर लाईट गेली. तर हे बघा, अशा प्रकारे आपण चिकन बनवलेलं आहे आणि आपण याच्यात थोडंफार पाणी टाकून एकदा बघून घ्या. कॅमेरामॅन इकडे दाखवा जरा चिकन. बघा, तुम्हाला पण नक्की चिकन आवडला का एकदा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ओके, तर चला आता बघू चिकन बनवून, मग जेवू, बरोबर ना? तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या मम्मीला घाबरवणार आहेत. हा, चला बरं.
अरे, फोटो काढू देता.
<laughs> तर काय झाला मित्रांनो माहित आहे का? हिच्यामुळं, गुखादीच्यामुळं त्या याच्या आता बेस बरा घाबरवत होतो ना माकडे. चला, सगळा प्लॅन चुकला, जाऊ दे, चला काय नाही. चला, कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तर काय सांगू मित्रांनो, हे बघा, आपण जे चिकन बनवलेलं ना ते फायनली रेडी झालेलं आहे. तर आता काय सांगू, व्हिडिओ पण खूप मोठी होत आहे ना, त्यासाठी आता मी व्हिडिओ इथे स्टॉप करतो. आणि एकदा नक्कीच सांगा का चिकन कसं झालेलं आहे. तर इथं स्टॉप करतो, बाय बाय, भेटू आता उद्या. ठीक आहे मित्रांनो, बाय, टाटा. आणि हां, जे चॅनलवर नवीन आलात त्यांनी सबस्क्राईब करून जा मित्रांनो. Bye bye.